झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे जनहितार्थ जारी.
पण बोललो लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल.
मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही
या आंदोलनाचं फलित आमचं पूर्ण समाधान झालेलं नाही. आम्हाला अकरा महिन्याचा कायमस्वरूपी रोजगार एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी अकरा महिन्याचा रोजगार भेटला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी असताना राज्य सरकारनं यातून पळ काढत प्रशिक्षणाचा पाच महिन्याचा कालावधी वाढवला आणि अकरा महिन्याचा केला आणि अकरा महिन्यानंतर परत माझ्याकडे फिरून येऊ नका अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य देवेंद्र फडणवीसनी केलं. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगार युवक आणि युवतींच्या मनामध्ये संतापाची लाट आहे.
आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि अकरा महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात प्रत्येक याच्यात एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की अकरा महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.
नक्कीच बावीस आमदारांनी विधानसभागृहात आणि विधान परिषदेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याची नोंद मुख्यमंत्र्याला घ्यावी लागली, उपमुख्यमंत्र्याला घ्यावी लागली आणि विधानसभेच्या अध्यक्षांना घ्यावी लागली.
या आंदोलनादरम्यान तुम्हाला कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी काय काय आश्वासन दिलं? मुख्यमंत्री भेटले का? उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब भेटले, पण पाच महिन्यानंतर बघू म्हणून मोघम उत्तर दिलं, कागदावर नाही. आणि विधानसभागृहामध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसनी तर सुस्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही राज्यातल्या बेरोजगार युवकांना रोजगार आता देऊ शकत नाही. अकरा महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर तुम्ही माझ्याकडे पुन्हा येऊ नका, हात जोडून सांगतो, विधानसभेमध्ये सांगितलं. त्याचा आम्ही निषेध करून आम्ही त्यांना या प्रश्नावर आम्ही धारेवर धरण्यासाठी आम्ही आमचा मोर्चा आता नागपूरकडे वळवत आहोत.
या आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांच्या तोंडाला पाणी पुसल्याचं आपल्याला दिसत आहे. याच्या पुढचं पाऊल मग तुमचं कसं असेल?
याच्या पुढचं पाऊल आम्हाला शासनाला कुंभकर्णी झोप घेतलेल्या, निद्रेचं सोंग घेतलेल्या, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग करण्यासाठी आम्ही राज्याच्या उपराजधानीमध्ये, ज्या राजधानीमधून हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, त्यांच्या जन्मभूमीमध्ये आम्ही या राज्यातल्या बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवर आणून राज्यातल्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर दुसरं आंदोलन तीव्र करू आणि पन्नास हजार प्रशिक्षणार्थी आम्ही मुंबई नागपूरमध्ये दाखल करू.